च्या या वत्सलानगर व संजयनगर, बसवेश्वर नगर, बजरंगनगर हा जो भाग आहे तो सुरुवातीपासूनच वेगवेगळ्या माध्यमातून समस्याग्रस्त राहिलेला आहे. मात्र त्यातच ही एक मोठी समस्या या ठिकाणी आपल्याला दिसून येते की राष्ट्रीय महामार्गाचं काम झालं, मात्र या ठिकाणच्या ज्या गटारी आहेत त्या गटारी किंवा रस्त्याची जी उंची आहे आणि या भागातील नागरिकांची घरं आणि गटारीची केलेली उंची यामुळे जे पाणी आहे ते पाणी घरामध्ये घुसतं आहे. आणि ही समस्या पाहून आणि मागील 5-6 वर्षापासून धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब या दोघांनीही या ठिकाणी भेट दिली होती आणि या कामाची पूर्तता करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र गेल्या 5-6 वर्षापासून कुठलीच कार्यवाही झाली नाही. आपण पाहू शकतोय घरामध्ये पाणी बघायला नागरिकांच्या, हे त्यांचं घर आहे, घरामधलं पाणी तुम्हाला दिसत आहे. कशा पद्धतीने नागरिक राहत आहेत बघा, त्यांना जाता येत नाही. ही एकच घर आपल्याला दिसतंय असं, परंतु असे या ठिकाणचे 50 ते 60 घरं आणि ते त्याच्या पलीकडचा जो भाग आहे तो याच पद्धतीचा आहे. आणि यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी हा रस्ता रोको केलेला आहे. संपूर्ण गाड्या अडवलेल्या आहेत, थांबवलेल्या आहेत, मोठ्याच्या मोठ्या रांगा लागल्या आहेत. गेल्या तासभरापासून या ठिकाणी नागरिक जमलेले आहेत. त्यांनी धाराशिवचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर साहेब व आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब या दोघांनाही संपर्क केला आहे. मात्र अद्याप कुठल्याही अधिकारी किंवा राष्ट्रीय महामार्गाचा अधिकारी या ठिकाणी टोल आहे, इथून एक 2-1.5 किलोमीटरवर 2-2.5 किलोमीटरवरती टोल आहे, त्या टोलचे कुठले अधिकारी आले नाहीत. टोल वसुली मात्र जोरात चालू आहे. रस्त्याचं काम अपूर्ण आहे, हे बघा, हे दिसते तुम्हाला डिवायडर, हे सुद्धा अपूर्णच आहे. अशा प्रकारे रस्त्याचे अपूर्ण कामं आणि नागरिकांच्या समस्या ह्यामध्ये हा रस्ता सुरुवातीपासूनच अडकलेला आहे. आणि आता बघूया याकडे प्रशासन कुठल्या पद्धतीने लक्ष देतं. रस्ता रोको नागरिक करत आहेत, प्रशासनाचे अधिकारी येतील न येतील या ठिकाणी ग्रामपंचायतलाही त्या पद्धतीने कळवलेलं आहे आणि स्थानिक या तालुक्याचे आमदार व खासदार यांनाही नागरिकांनी फोन करून आपलं म्हणणं सांगितलेलं आहे. चारही जे रस्ते आहेत, चार फोरवे तो बंद केला आहे, बायपासचा पण बंद आहे. टोटल सगळेच रस्ते नागरिकांनी बंद करून रस्ता रोको करत आहेत. तर प्रशासनाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर या ठिकाणी या गटरीचं काम पूर्ण करून या नागरिकांची जी होणारी गैरसोय आहे ती दूर करावी आणि आता पुढे भविष्यामध्ये ही समस्या कायम असणार आहे. लोकप्रतिनिधींनीही याकडे लक्ष देऊन ह्या भागातील नागरिकांच्या समस्या लवकर सोडवावी ही अपेक्षा.